जिल्हा परिषद अभियंता संघटना महाराष्ट्र शाखा नांदेडच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या एकशे चौसष्टव्या जयंतीनिमित्त अभियंता दिवस साजरा करण्यात आला. प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांनी भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हा परिषद अभियंता संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
चे शिल्पकार किंवा कर्मयोगी ज्याला म्हणतो असे अभियंत्यांचं दैवत श्री मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सर यांची आज जयंती आहे. हा जयंतीचा कार्यक्रम आम्ही देशभरामध्ये किंबहुना जगभरामध्ये अभियंता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांनी केलेलं कार्य हे खूपच अतुलनीय आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आम्ही यापुढे आमच्याकडे जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी समर्थपणे पेलण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमच्या कामाची गुणवत्ता चांगली राखण्याचा आम्ही प्रयत्न करू. या शुभप्रसंगी आम्ही संकल्प करतो. अभियंता संघटना जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आज हा भरगच्च कार्यक्रम घेऊन कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीवर महात्मा गांधी मिशनचे सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे हेड श्री पत्तेवार सर यांचं पण एक लेक्चर ठेवण्यात आलं होतं. ते लेक्चर आमच्या पूर्ण जिल्ह्यातल्या शंभर ते सव्वाशे अभियंत्यांनी अतिशय मनपूर्वक ऐकलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही कामाची गुणवत्ता राखण्याचा आम्ही प्रयत्न करू असं या शुभदिनी आम्ही संकल्प केलेला आहे. अभियंत्यांनी या विश्वेश्वरय्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन वर्क is worship, काम हीच पूजा या धारणेनं जर मन लावून काम केलं, मग कोणतंही काम छोटं मोठं कोणतंही असो, ते काम मन लावून जर केलं तर त्या कामाची क्वालिटी आणि गुणवत्ता नक्कीच चांगली होते याची मला खात्री आहे.
शुभेच्छा देतो.
प्रसंगी मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आज अभियंता दिन जिल्हा परिषद अभियंता संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
अ, मी रमेश कडेमार, उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, बिलोली. आज पंधरा सप्टेंबर अ, सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त संघटनेमार्फत आयोजित केलेल्या कार्यक्रमाला अ, अ, जिल्हा परिषद बांधकाम विभाग बिलोलीचे कार्यकारी अभियंता श्री एस जी गंगसडे साहेब, श्री गहिरवार साहेब माजी कार्यकारी अभियंता, श्री रायबोगे साहेब अ, माजी उपअभियंता व श्री भोजराज साहेब का- कार्यकारी अभियंता नांदेड हे सर्वांनी उपस्थित राहून जिल्ह्यातील पूर्ण सर्व उपअभियंता, शाखा अभियंता, स्थापत्य अभियंता सहाय्यक यांनी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहून या अभियंता दिनादिवशी अ, सर मोक्षगुंडम मोक्ष विश्वेश्वरय्या यांना अभिवादन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अभियंता दिनाचं.
हां प हां पंधरा सप्टेंबर पंधरा सप्टेंबर आज रोजी मी स विश्व विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त सर्व अभियंत्यांना अभियंता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
Audio Jungle.